दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाराष्ट्र ईडी झाली, ईडी झाली, ईडी झाली, ईडी झाली,
या सरकारचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज आपण तहसील कार्यालयाच्या इथे आहोत. आज जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा येथे आंदोलन आहे. जे शरद पवार गुट आहे त्या राष्ट्रवादीचं येथे जे आहे आंदोलन इथे छेडण्यात आलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर हा आंदोलन चालत आहे. तुम्हाला माहीतच आहे, ईडी हा नवीन शब्द नाही आहे. कार्यकर्ते आहेत त्यांनाही वाटतं की ही जी ईडी आहे हे सरकार चालवते आहे आणि विरोधी पक्ष आहेत त्यांना आपल्यामध्ये सामील करण्याचं जे काम जे बीजेपी करत आहे, ते कार्यकर्ते आहेत जे आपले पक्ष आहे ते सोडून जायला बघत नाही आहेत. तर जे जात नाही आहेत त्यांच्यावर ईडीचा दबाव टाकून त्यांना येथून घेऊन जाण्याचा प्रयत्न हे बीजेपी करत आहे, असा आरोप जे आहे आपल्या बरोबर जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे कार्यकर्ते ते उभे आहेत त्यांचा हा आरोप आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांनी येथे आंदोलन जे आहे पुकारलेलं आहे. आणि जर या आंदोलनाच्या द्वारे जर या ईडीचे कारवाया थांबत नसेल तर ते यापुढेही त्यांचं पाऊल जे आहे ते उचलणार आहेत आणि हा पाऊल याच्याहून मोठा असेल असं ते त्यांचं इथे म्हणणं आहे. आपल्या पक्षात सामील करण्यासाठी हे लोक ईडीचा दबाव त्या पक्षावर त्या नेत्यांवर टाकून तेथून गडीत तिथून आणण्याचा प्रयत्न, आपल्या पक्षात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हे या राजकारणात, या देशातल्या राजकारणात हे दिसत आहे. तर आपण जाणून घेऊया यांचं काय म्हणणं आहे. महिला म्हणून एक तुम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आहात, आज जे इथे मोर्चा किंवा तुमचं आंदोलन आहे कशा पद्धतीचं आहे, कशासाठी आलेलं आहात, काय आहे?
आमचं आंदोलन हे केंद्र सरकारच्या विरोधात आहे. केंद्र सरकार हा शब्द आता कुठे ऐकायलाच मिळत नाही, फक्त मोदी सरकार एवढं ऐकायला मिळतंय. केंद्र सरकार गायबच झालेलं आहे. सगळ्या ठिकाणी महागाई वाढून ठेवलेली आहे. महिलांचा मेन उद्देश असतो तो घरगुती गॅस, ते सुद्धा महाग झालेले आहेत. आता जेव्हापासून हे मोदी सरकार, हे केंद्र सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे तेव्हापासून इतर पक्षांच्या लोकांवर ईडी लागल्या जातात. ईडी लागलेला व्यक्ती जेव्हा त्यांच्या पक्षामध्ये जातो तेव्हा तो धुतलेल्या तांदळासारखा स्वच्छ होतो, म्हणजे त्याच्यावरची ईडी घातली जाते. हा प्रकार आता सध्या चालू आहे. म्हणजे ईडी लावायची, दुसऱ्यांच्या पक्षातील लोकांना आपल्या पक्षामध्ये घ्यायचं, हे सध्या आता मोदी सरकारचं चालू आहे. जेव्हापासून ते सत्तेमध्ये आलेले आहेत तेव्हापासून हेच त्यांचं चालू आहे की त्यांच्यावर ईडी लावणार, ते आपल्यामध्ये येणार, जेव्हा बीजेपी मध्ये जाणार तेव्हा त्यांचं ते सगळं काही क्लिअर होऊन जाणार.
आज जे आहे काय निवेदनमध्ये तुम्ही काय दिलेलं आहे आणि महाराष्ट्रभरात जे आहे आंदोलन चालू आहे, ईडीला घेऊन जे आंदोलन चालू आहे, तुम्हाला काय वाटतं की तुमच्याच पाठी लागलेले आहेत किंवा राष्ट्रवादी जे नेते आहेत त्यांनाच ईडीचं आहे की
त्यांनाच जेवढे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत तेवढ्या सगळ्यांवर, बहुतेक लोकांवर ह्यांनी ईड्या लावलेल्या आहेत. आणि ईडी लावल्यानंतर मग त्यांना माहिती आहे की हे आपल्याकडे येणार. पण असे जे कट्टर राष्ट्रवादीचे आमचे जे शरद पवारांच्या धोरणांना घेऊन चालणारे लोक आहेत ते कधीही कुठेही जाणार नाहीयेत हा राष्ट्रवादी पक्ष सोडून.
जे आता राष्ट्रवादीतून सोडून जे गेलेले आहेत ते का गेले असं वाटतं तुम्हाला? हाच कारण
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल आम्ही बोलू शकत नाही ते का गेलेले आहेत. आणि हे सांगण्यापेक्षा मला वाटतं सामान्य जनतेला सुद्धा कळतं कोण कुठे जातं काय करतं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याबद्दल काय बोलतच नाहीये.
जे ईडी लावण्याचा जे प्रकार चालू आहे हे जे दबाव टाकण्यासाठी आहे असं तुम्हाला पूर्ण बोल.
हो, दबाव टाकण्यासाठीच आहे की समोरच्याने ईडी लावल्यानंतर समोरचा व्यक्ती जो कोणी आहे दुसऱ्या पक्षाचा त्यांच्या मतानुसार तर तो आपल्याकडे येणार हे त्यांना माहिती आहे. ईडी लावून त्यांना हैराण करून सोडतात आणि मग तो पक्ष सोडून त्यांच्याकडे जाणार. आणि आता सध्या सत्तेमध्ये तेच चालू आहे. आता रोहितदादा पवारांवर एवढी ईडी लावलेली आहे, जयंत पाटील साहेबांवर झालेले आहे ते सर्व, आज ईडीची चौकशी चालू आहे. मग मी बोलते बीजेपीच्या एकाही कार्यकर्त्यावर आजपर्यंत का ईडी लागलेली नाहीये? लागायला पाहिजे ना त्यांच्यावर पण ईडी, त्यांची पण चौकशी लावा. का त्यांच्याकडे का पैसा अमाप नाहीये का मंत्री लोकांकडे? का त्यांच्याकडे सगळा लिगल आलेला आहे का? मग त्यांच्या पण तुम्ही चौकशा लावायला पाहिजेत. आणि हे सामान्य जनतेला समजायला पाहिजे की आता इलेक्शन लागणार आहे, इलेक्शन लागण्याच्या वेळेला कोणती कोणती कामं या केंद्र सरकारने आता पुढे करायला घेतलेली आहेत. आणि हे इलेक्शन मला वाटतं बॅलेट पेपरवर झालं तर खरोखर सामान्य जनतेला जास्तीत जास्त न्याय मिळू शकतो आणि मग त्यांना कळेल की ही सत्ता कोणाची आहे आणि कशी येणार आहे.
काय म्हणाल, आज जे आंदोलन तुम्ही पुकारलेलं आहे, काय आंदोलन आहे, काय याच्यामध्ये तुमचं ध्येय आहे?
आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे. आमच्या राष्ट्रवादी पवार साहेबांच्या विरोधात आंदोलन म्हणजे ईडीचं जे चाललं आहे सत्र ते चुकीचं आहे. रोहित दादा बोला, जयंत पाटील बोला साहेब यांच्यावर आज ईडीने चुकीच्या पद्धतीने कारवाई करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज आम्ही सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वसई तालुक्याच्या माध्यमातून आम्ही तहसीलदारांना एक पत्र देत आहोत की साहेब हे बस झालं, कारण तुम्ही सरकार आहात. जरी बीजेपी हे सरकारवर असेल परंतु आमचं जे नेतृत्व तुमच्याकडे आहे, या सरकारमध्ये जे काही बसलेले आहेत राज्यकर्ता ते चुकीच्या मार्गाने राज्य करत आहेत. यांना कुठेतरी आळा घालणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देत आहोत की बस झालं बाबा, आता इलेक्शन आल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू तुमची जागा, परंतु या ईडीच्या माध्यमातून जो आम्हाला त्रास देत आहात हे चुकीचं आहे, हे कुठेतरी थांबायला हवं. यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे, असंच आंदोलन आम्ही पुढेही करू.
तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.